स्टॅलिन नावाचा एक राजा होऊन गेला होता. अतिशय क्रूर राजा होता, अतिशय क्रूर. परंतु तरी देखील जनता त्याच्या विरोधात जात नव्हती. त्याच्या एका प्रधानाने विचारलं की तुम्ही इतके क्रूर असताना जनता तुमच्या विरोधात का जात नाही? अत्याचारी राजा होता. त्याच्या प्रधानांनी त्याला विचारलं की तुमचं गुपित काय आहे, की तुम्ही इतका अन्याय जनतेवरती करताय देखील जनता तुमच्या विरोधात जात नाही. त्यावेळी त्या स्टॅलिन नावाच्या राजाने त्या एका शिपाईला आपल्या जवळ बोलवलं आणि त्याला सांगितलं की जा, त्या पिंजऱ्यामधून एक कोंबडं घेऊन या. तो शिपाई त्या ठिकाणी त्या कोंबड्याला घेऊन येतो. हा राजा त्या कोंबड्याला जवळ घेतो, त्याला गोंजरतो गोंजरतो, त्याचा एक पंख उपटतो. ते कोंबडा इवळू लागतं, ओरडू लागतं, परत ते गोंजरतं, परत दुसरं पंख उपटतं, परत ते कोंबडं ओरडतं. असं करत करत हा राजा त्या कोंबड्याचे सगळेच्या सगळे पंख उपटून काढतो. तो कोंबडा ओरडत राहतो, जीवाच्या आतंकाने विवळत राहतो. रक्तबंबाळ झालेल्या या कोंबड्याला हा राजा जमिनीवर सोडतो आणि आपल्या खिशातून काही दाणे काढतो आणि त्या आपल्या पायाभोवती ते दाणे टाकतो. आणि मग हा कोंबडा ते दाणे खात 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 ज्यांनी त्याला त्रास दिलाय त्याच्या पायाच्या अवतीभोवती लुडबुडत राहतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की थोडीशी मदत करणारा माणूस कायम लक्षात राहतो, परंतु त्यांनी जो दिलेला त्रास आहे तो त्रास मात्र माणूस विसरून जातो. आणि अशा असणारी जी परिस्थिती आहे ही दौंड शहरामध्ये सुरू आहे. थोडीशी मदत करायची, निसर्गाचा नियम आहे, त्याला माणूस थोडीशी मदत करण्याला विसरत नाही. त्याला दुसऱ्यांवरती अवलंबून ठेवायचं, त्याला थोडीशी मदत केल्याचा भास दाखवायचा आणि अशा पद्धतीचं राजकारण करायचं, हे विकासाचं राजकारण नाहीये. दौंडची जनता सुज्ञ आहे, दौंडच्या जनतेला माहिती आहे आता कोणतं बटन दाबायचंय, कुणाला निवडून आणायचंय आणि उद्याच्या निवडणुकीत जनता त्यांना त्यांचं जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी वार्ड क्रमांक 7 मधून आमच्या वहिनी ज्योतिताई सुहास वाघमारे आणि मंगेश शेठ चलवादी एक तरुण आणि तडफदार कर्तृत्ववान असा उमेदवार त्यांनी दिलेला आहे, ज्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची कामं करण्याची धमक आहे, ज्यांच्यामध्ये लोकांच्या समस्या समजून घेण्याची धमक आहे. सन्माननीय बाबा जगदाळे साहेब यांनी आमच्या वहिनींना म्हणजे आमच्या घराला तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. खरं तर बाबा आपण आम्हाला आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे, आम्हाला काम करण्याची संधी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत आणि इथून पुढेही अजितदादा पवार साहेबांच्या यांनी चांगल्या पद्धतीने आम्ही कामं करून दाखवू, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.